श्रावण महिना असो किंवा मग कोणतेही शुभकार्य, सत्यनारायणाची पूजा ही घातली जाते आणि त्यानिमित्ताने जो प्रसादाचा शिरा बनविला जातो ती बनवण्याची पद्धत सगळीकडे बहुधा सारखीच असते. प्रसादाचा शिरा हा पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनविला जातो. हा प्रसाद सव्वाच्या प्रमाणात बनवला जातो, जसे श सव्वा वाटी, सव्वा किलो या प्रमाणात. सव्वा वाटीच्या प्रमाणात मऊ, लुसलुशीत आणि दाणेदार असा प्रसादाचा शिरा आज मी इथे बनवणार आहे. नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. सगळ्यात आधी प्रसादाच्या शिऱ्याकरिता लागणारे साहित्य बघून घेऊया. तर इथे मी या वाटीच्या मापाने सव्वा वाटी प्रमाण घेऊन सगळे साहित्य काढून घेतलेले आहे. सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. रवा इथे जाडसर घ्यायचा आहे, त्यामुळे काय होतं, प्रसादाचा शिरा हा दाणेदार बनतो. सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी तूप. तूप घेताना वितळवून घ्यायचं, म्हणजे काय होईल, प्रमाणामध्ये गडबड होणार नाही, कमी किंवा जास्त असं होणार नाही. एक पिकलेलं केळ घेतलेलं आहे. ताजी तुळशीची काही पाने घेतलेली आहेत. प्रसादामध्ये तुळशीच्या पानांना फार महत्त्व असते. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेली आहेत. ड्रायफ्रूट्स यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. प्रसादाच्या शिऱ्याकरिता दूध तापवायला ठेवूया. इथे मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण दूधसुद्धा घेऊ शकता. मी इथे अर् सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. रवा भाजण्याकरिता जाड बुडाची कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप पूर्ण वितळलं की त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कुठेही इकडे तिकडे जायचं नाही आहे, कारण थोडीशाही नजरचुकीने रवा करपू शकतो. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर रवा फुलायला लागतो. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला कापून ठेवलेली केळीचे काप घालून घ्यायचे आहे. तर मी या पद्धतीने केळी कापून घेतलेली आहेत. तुम्ही हव्या त्या प्रकारे केळी कापू शकता. केळी आधी टाकण्याचे कारण म्हणजे केळी तुपामध्ये छान भाजल्या जाते आणि ती काळपटसुद्धा पडत नाही. केळी छान दाबून दाबून तुपामध्ये परतून घ्यायची. रव्याच्या प्रमाणानुसार त्याला भाजण्याकरिता लागणारा वेळ कमी जास्त होऊ शकतो. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्याला रवा लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा आपला भाजून होत आलेला आहे. आता मी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे.
ड्रायफ्रूट्सला रव्यासोबत तुपामध्ये दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायची. आता आपला रवा आणि ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये छान भाजून झालेली आहेत. आता यामध्ये गरम करून घेतलेलं दूध घालून घेत आहे. सुरुवातीला दूध थोडंसंच घालून घेत आहे. पूर्ण दूध घातल्यामुळे त्याची शिंतोडे उडतात, त्यामुळे इथे सुरुवातीला थोडंच दूध घालायचं आहे आणि उरलेलं दूध त्यानंतर घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर रवा पूर्ण दूध शोषून घेतो. आता यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूडमुळे प्रसादाला छान सुवास येतो आणि चवसुद्धा. रवा इथे छान फुललेला आहे. आता यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. गरम रव्यामध्ये साखर घातली तर त्याला पाणी सुटतं. साखर संपूर्ण वितळलेली आहे. आता आपण यामध्ये तुळशीची दोन पाने घालून घेऊया. तुळशीला खूप पवित्र मानल्या जाते आणि तुळशीची पाने प्रसादामध्ये घातल्यामुळे प्रसाद देवापर्यंत पोहोचतो असं मानल्या जाते. सगळं मिक्स झाल्यानंतर आता त्यावर झाकण झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे स्वर्गीय चवीचा असा तोंडात विरघळणारा मऊसूत prasadacha sheera तयार झालेला आहे. घरभर याचा सुवास दरवळत आहे. चला तर देवाला नैवेद्य दाखवण्याकरिता असा हा prasadacha sheera भांड्यात काढून घेऊया. prasadacha sheera नैवेद्याकरिता काढून घेतल्यानंतर त्यावर तुळशीची पाने ठेवून घ्यायची आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.